मित्रांनो, आमच्या घराच्या बाजूक ना अळंबी इलीत. तर मी सकाळी सहज म्हणून राऊंड मारूक गेलोय, तर अळंबी रुजलेली असत. तर मी जाते आणूक. थांबा, तुमका दाखवतोय अळंबी कशी येतात ती. हे बघा, दिसली? जस्ट कळे असत. हे बघा, ही एक कळी असा, ही एक कळी असा. इकडे बघा, ही पण जस्ट फुललेली बघा, भारी ना. हे बघा, हे मस्त कळे आले हे बघा. आणि या ठिकाणी ही बरीच अळंबी कळे येऊन फुलवून गेलेत आणि ही अजून खराब जाऊ नाही असत, ही चांगली अळंबी असत. हे बघा, समजलं अळंबी कशी येतात ती दिसली. हे बघा, हे जमिनीमधून नुकतंच बाहेर येईल आहे बघा.
बघा, ह्या अळंब्या खराब झालेला असा. बघा, ही जी अळंबी फुलून गेलेली असतात ना, त्यांका लगेच जीव पडतात. बघा, असे भोंगे पडलेले असतात, तर ती अळंबी खायची नाही. जास्त करून कळे असले, कळे ज्यांका असतात ना, तीच अळंबी आपण खायची. बघा, हे भोंगे पडले बघा. तर मित्रांनो, आम्ही ही सगळी अळंबी काढून आणलीत, पण मोस्टली असे जे कळे असतात ना, ती अळंबी खाण्यासाठी बरी लागतात. तर आता बघू आई आमची काय म्हणता. हे बघा, हे असे कळे असतात ना, ती अळंबी करायची मस्त.
खूप गावलेली म्हणजे गेल्या वर्षी.
ही एवढी चांगली अळंबी आम्ही शोधून काढलीत, कळे असलेली, आणि ही जस्ट फुललेली. तर कधी पण अळंबी अशी जी फुललेली असतात ना, त्याच्यामध्ये भुंगे असतात आणि थोडेसे बारीक बारीक नंतर 2 दिवसांनी जीव पण पडतात. त्यामुळे अशी अळंबी कधी आणायची नाही काढून. आणलीत तरी पण ती चेक करायची, म्हणजे आतमध्ये भुंगे वगैरे असत काय म्हणून. ह्या अळंब्या चांगला असतात, ह्याच्यामध्ये भुंगे नाही, पण आम्ही त्या बाजूकच काढला ह्या पण. आणि हे असे जे कळेवाले जे असत तेवढी आम्ही घेतली. हे बघा, हे असे भुंगे असतात, हे बघा. आणि ते भुंगे असे आतमध्ये जातात, कळ्यांमध्ये पण असतात कधी कधी भुंगे, तर त्यामुळे ते बघून घेऊचे लागतात. आणि भुंगे काढूनच खायची, ही स्वच्छ धुवून मस्त.